तर काल आपण एका दादांना भेटायला गेलेलो होतो आणि तसंच ते दादांना म्हणजे तिकडे वेडच बोलत आहेत. कारण की बघा, जे एकदम वेगळं काहीतरी करत असतं त्यांना मात्र गाव असू दे किंवा काही माणसं आपली घरातली असू दे, ते वेडच म्हणत असतात. तसंच आमचंही बघा, आम्ही काहीतरी वेगळं करत असतो त्यामुळे आम्हाला पण वेडच बोलतात. कुणीही बोललात वेडा कुठे आहे मेंढीपालनवाला तरी सांगणार. मग असं आहे की जो काहीतरी वेगळं करतो पण मात्र तो इतिहास मात्र चांगला घडवतो, पण थोडा टाइम लागतो त्याच्याकडे ती माणसं वळून घ्यायला. म्हणून तो वेडा जो वेडा वेडा बोललात ना तरी तो वेडा म्हणून चालत असतो ना, तोच काहीतरी वेगळा करत असतो. आता तसं बघायला गेलं तर त्या दादांपर्यंत पोचायला आम्हाला ना, तर आपल्याकडे कोरेगाववरनं दादा आलेले होते, दोघं पण आलेले. तर आपल्याकडं आलेत आणि त्याच्यानंतरच म्हणजे एक योगायोगच बोलायचा आणि त्यांचं नशीब का आपलं नशीब, पण कसं आहे ना की ते व्यक्ती आपल्यापर्यंत आलेत आपली मेंढी वगैरे बघायला की कशा वातावरणात राहतायत म्हणून. तर ती आल्याच्या नंतर मात्र आपला एक खूप मोठा फायदा झालेला आहे. आपला असा फायदा झालेला आहे की आपण जसा प्रयोग करतो प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन प्रयोग करत असतो आणि तो प्रयोग करून सक्सेसमध्ये येत असतो. तसंच त्या व्यक्तीने पण, त्यांचं आता नाव नाही सांगत आहे, प्रत्यक्षात मी त्यांना इथं बोलवणार आहे. ज्या वेळेला हे माझे प्रयोग माझ्या वातावरणात एकदम व्यवस्थित होतील आणि सुटेबल होतील ना, त्यावेळेला मात्र त्या व्यक्तींना पण बोलवणार आणि मी स्वतःहून आवर्जून बोलवणार. पण ते बोललेले आहेत मी एकदा येणार आहे, तर आपण ज्या वेळेला ते येतील ना त्यावेळेला नक्की प्रत्यक्षात ते व्यक्ती दाखवू आपण. तर असं झालेलं आहे की ते प्रत्येक टायमाला काहीतरी काहीतरी वेगळं, म्हणजे त्यांचा असा ध्येय होता, कोंबड्या असू दे, तुमचे मेंढरं असू देत, जनावरं असू देत आपली मोठी, काहीही असला तरी बिना खुराकाचा नॅचरल पद्धतीने कसं सांभाळता येईल हे त्यांचा प्रयोग आहे. आणि त्या प्रयोगमध्ये ते सक्सेस झालेले आहेत त्यांच्या भागाकडे. आणि आता त्यांचं सर्व जे काही आहे कोंबड्या वगैरे ते सगळं नॅचरल पद्धतीने आहे, बिना खुराकावर. बघा आता आम्ही पण तसाच प्रयोग करत आलेला आहोत. आम्ही सुरुवातीला नेपेर घातलेला, नंतर आपल्याला समजलं की नेपेर नाही, मग आपण वेगळा मुरघासाचा प्रयोग केलेला, तो सक्सेस झाल्यावर आता आपण ह्यांना जो काही खुराक देतो अर्धा किलो 1 किलो, ते मात्र तो खुराक सुद्धा आपण बंद करणार आहे. आणि मी ना नेहमी मात्र एकच लक्ष ठेवते, प्रयोग करते वेळी जास्त मेंढरांवर प्रयोग करत नाही, एकाच मेंढीवर प्रयोग करत असते. आता आपण जो प्रयोग करणार आहोत हा नवीन, हा प्रयोग म्हणजे आपल्यासाठी एक रिस्की काम आहे, खूप रिस्क घेणं आहे. त्यामुळे आपण हा प्रयोग पण म्हणजे एक अस्ती अस्ती करणार आहोत, एकदम झेप नाही घेणार. त्यामुळे अस्ती अस्ती करणार नाही, एकाच मेंढीवर प्रयोग करणार आहोत. गाभण काळामध्ये जो आपण ह्यांना खुराक देतोय तर एकाच गाभण मेंढीवर प्रयोग केला जाणार आहे. आणि एक मेंढी जेव्हा आपण प्रयोग करणार त्यावेळेला आपण तो प्रयोग बघणार आहोत. नंतर मात्र आपण जो खुराक आता थोडंफार देतोय ना तो पण आपण बंद करणार.
आणि तसंच बघायला गेलं तर आता मात्र मी आजपर्यंत म्हणली की थोडंफार खुराक देते, पण ह्याच्या पुढे मात्र जर माझा प्रयोग सक्सेस झाला तर मी खुराकच देणार. आता काही लोक म्हणतील काय वेळ लागलाय का, काय खुराक देणारच नाही, तर तसा आपण फॉर्म्युला करणार आहेत. आता त्या व्यक्तीनी जे आपले साहेब आहेत, आता आपण गेलेला साहेबच म्हणू शकतो, कारण की आपल्याला खूप मोलाचा त्यांनी सल्ला दिलेला आहे. तर त्या साहेबांनी जो एक प्रयोग केलेला आहे काल बघून अगदी म्हणजे मन एकदम प्रसन्न झालं आपलं, खूप आनंद झाला की आपल्याला अशी पण कुठेतरी म्हणजे आपणच वेडे नाहीये, तर अशी व्यक्ती तरी कुठल्या तरी कोपऱ्यात आहे जिने आपल्याला अनमोल सल्ला दिलेला आहे. तर तो आपण फॉर्म्युला नक्कीच यूज करणार आहोत, ट्रायल मारणार. पण मी प्रत्येक टायमाला स्वतः पहिला प्रयोग करते आणि मग तुम्हाला सांगत असते. त्यामुळे आपण हा प्रयोग नक्की एका मेंढीवर करणार आहोत आणि मग नंतर बघणार आहोत की आपण जो खुराक देतोय तो बंद करून जो आपण आयडिया करणार आहे, जो फॉर्म्युला यूज करणार आहोत त्याच्यावर किती सक्सेस होत आहे. आणि नंतर मग मात्र आणि कधी पण आपण ज्या वेळेला एखादा प्रयोग करत असतो, एखादा नवीन फॉर्म्युला तयार करत असतो, त्यावेळेला मात्र जेव्हा आपल्याकडे मेंढ्या कमी असतात ना त्यावेळेलाच आपल्याला करायला पाहिजे. कारण की क्वांटिटी जास्त असली की आपल्याला ते तेवढा टाइम भेटत नाही किंवा समजा आपल्याकडून काहीतरी चुका होतील. मग ह्यासाठी काय करायचं, ज्या वेळेला आपल्याकडे प्राणी कमी असतील ना त्यावेळेला असे फॉर्म्युले वगैरे तयार करत राहायचं, एका एका प्राण्यावर हे करायचं, आपण प्रयोग करायचा आहे. आणि जसं जसं रिझल्ट येईल, जसं आता आम्ही बघा पहिला सुरुवातीला मुरघासाचा एक बघितला खूप चांगला, म्हणजे आता काही लोक हैराण होतात आमच्या इथं बघून की फक्त मुरघासाव, जास्त आपल्याकडे चारा नाही आहेत, काहीच नाही आहे, तर फक्त मुरघासाव जर एवढी चांगली क्वालिटी होऊ शकते. आणि मी तुम्हाला प्रत्येक टायमाला सांगते, माझ्याकडे जर मुरघासाव एवढी चांगली क्वालिटी होते, मग तुमच्या भागाकडे एकदम म्हणजे पाहिजे एवढा असा चारा येत असतो, मग तुमच्याकडे जास्त म्हणजे जास्त प्रमाणात क्वालिटी होतील. आता माझ्याकडे मेल हे 70 किलोचे आहेत, मग तुमच्या भागाकडे मेंढ्या ज्या आहेत, फिमेल ज्या आहेत ते 70 किलोचे होणार आहेत, कारण की तुमच्याकडे चारा नियोजन तसं आहे. आता आमच्याकडे वातावरण बघितलं तर काल मी जिथे गेलेली अक्षरशः इतका ऊन आहे ना, आम्हाला ऊन सहन नाही झाला, इतका ऊन आहे, अतिशय भयानक ऊन आहे. आणि इकडे आलं तर काय पाऊस आमचा चालूच आहे, धुके आहेत, आता पण पाऊस चालू आहे. मग अशा प्रकारे आपल्याकडचं वातावरण आहे, म्हणजे खूप फरक आहे, जास्त पण नाही, ती पण काही जास्त लांब नाहीत, पण तरी सुद्धा खूप आपल्या वातावरणात फरक आहे. त्यामुळे आपण तिकडचा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याकडे हे करणार आहोत, ट्रायल बेस सर्व प्रयोग करणार आहोत आणि सक्सेस झाला तर तुम्हाला तो सुद्धा एकदम प्रत्यक्षात दाखवलं जाईल आणि त्याचा रिझल्ट पण दाखवला जाईल. आणि त्या दादांचं डोकं एवढं म्हणजे एकदम म्हणजे फास्ट आहे, त्यांनी खूप सारा असा प्रयोग करून करून खूप म्हणजे त्यांची जी विचार करण्याची जी म्हणजे पद्धत आहे खूप वेगळी आहे. आणि तसंच बघायला गेलात तर आपली जी बॉयलर कोंबड्याची पोल्ट्री वगैरे असते ते माहितीच आहे, त्यांचा कसा असतो की लिमिटमध्येच खाल्लं पाहिजे, जे काही आहे प्रोटीनवाला. आता तसंच आपण हे करायचं आहे लिमिटमध्ये. FCR असा त्याचा हे आहे आणि FCR सारखंच आपल्याला ह्यांना पण लिमिटमध्येच खाद्य, पण जे काही आपण खाद्य द्यायचं आहे ते मात्र आपल्याला प्रोटीन हाय प्रोटीनवाला द्यायचा आहे. त्यामुळे आपण तो एक फॉर्म्युला नक्कीच करणार आहोत. आणि तसं बघायला गेलात तर ह्यांना मग खुराक वगैरे एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे, कशासाठी पाहिजे? जसं कोंबड्यांना बघा लिमिटमध्येच देतात, पण हाय प्रोटीनवाला देतात. आणि मग मात्र काय, कितीही दिला, दिवसभर जरी दिला त्यांना ना, तरी पण ती खाणार आणि मागे टाकणारच आहेत. म्हणून मग काय करायचंय, तसंच ह्यांचं पण आहे, ह्यांना दिवसभर जरी दिला तरी खात राहणार आणि लेंड्या हे टाकणारच आहे. मग तशाच प्रकारे पण आपण आता हा जो नवीन प्रयोग करणार आहे, नवीन फॉर्म्युला जो यूज करणार आहे, ते आपला जो आता मुरघासाचा केलेला आहे प्रयोग, ह्या प्रयोगाबरोबर जोडूनच करणार आहे. कारण की लगेचच्या लगेच आपण सर्व एकसाथ करू शकत नाही. त्यामुळे काय, आणि विचार करण्याची गोष्ट आहे, त्यांच्या इथं ना पूर्ण खडक आहे, म्हणजे त्या व्यक्तीने पूर्ण खडकावर सुबाबळ एवढे चांगल्या प्रकारे उगवलेली आहे, म्हणजे अगदी बघण्यासारखंच आहे त्यांच्या इथे. तर सुबाबळ पण लावले, आंबे पण लावलेले आहेत, त्याच्यासोबत नारळ पण आहेत आणि पूर्ण खडक. उन्हाळ्याचे दिवस आले की त्यांच्याकडे दुष्काळप्रमाणेच आहे, पाण्याची खूप टंचाई आहे. पण तरीसुद्धा त्यांनी एवढे कष्ट केलेले आहेत, नवीन नवीन प्रयोग केलेले आहेत. तेव्हा पण त्यांना नावं ठेवत होते, तेव्हा ते बोललेत की इतकी बेकार परिस्थिती होती ना, पण त्याच्यातनं मी आता पुढं निघून गेलेलं आहे, कोणाचं काय ऐकलं नाही, मला जे प्रयोग करायचे ते सक्सेसमध्ये मी केलेत. आणि तिथला फॉर्म्युला असा आहे, जर समजा तो तुम्ही जर कोंबड्यांसाठी असू दे, तुमच्या प्राण्यांसाठी असू दे, तो जर यूज केला तर सगळ्यात हाय प्रोटीन, तुम्हाला खुराक देण्याची गरज नाही. त्यामुळे आपण तो प्रयोग सक्सेस करायचा आहे आपल्याला. त्यांच्या एवढा तरी आपल्याला हे नसलं तरी पण आपण तेवढ्यातला अर्ध तर आहे, त्यामुळे आपण ते शिकत शिकत आता पुढे जाणार आहोत. आणि आपले जे प्राणी आहेत ह्या प्राण्यांना सुद्धा हाय प्रोटीनवाला आपण सर्व नियोजन चाऱ्याचा वगैरे करणार आहोत. मग आपल्याला खुराकाची वगैरे काही गरज नाहीये. आणि खरंच आपल्याला एक नशिबानच आपल्याला ते व्यक्ती भेटलेले आहेत. कारण की तसं बघायला गेलं तर आपण जेव्हा एक शोध काढत असतो, आपली जर इच्छा असेल मनापासून, तर कुठून नाही कुठून तरी आपल्याला रस्ता हा भेटतच असतो. तसंच आहे, आम्ही पण त्या विचारात होतो आणि नेमकी आम्हाला तो चान्स लागलेला आहे. ते पण ते दोन दादा आपल्याकडे आलेले आहेत ना, त्यांच्यामुळे आपल्याला तो चान्स मिळालेला आहे. आणि खरंच त्यांचा धन्यवाद, आपल्याला तिथपर्यंत नेला आणि तिथं नेऊन आपल्याला त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवलं, तिथं दाखवलं, आपल्यासोबत त्यांनी दिवस पण घालवला आहे. तर thank you त्या दोघं दादांसाठी, खरंच thank you, आपल्यासाठी एवढा दिवस घालवला. नाही तर सहसा बघायला गेलं तर त्यांचं काम आहे, त्यांचं येऊन करून जातील अशी काही व्यक्ती असतात, पण त्यांनी आपल्यासाठी दिवस घालवलेला आहे. आणि खूप धन्यवाद आपल्याला असं सपोर्ट केल्याबद्दल.